नमस्कार, आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांची राजमुद्रा व तिचा अर्थ तसंच छत्रपती संभाजी महाराज यांची ही राजमुद्रा पाहणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांची राजमुद्रा ही चौथीच्या इतिहासाच्या पुस्तकात दिली, तिचा अर्थही दिलेला आहे, पण संभाजी महाराजांची राजमुद्रा आपल्याला दिसत नाही किंवा ते कोणत्याही पुस्तकात आत्तापर्यंत तरी नाही. तर पहा, आधी शिवरायांची राजमुद्रा पाहूया, छत्रपती शिवाजी महाराजांची राजमुद्रा, आणि त्यानंतर छत्रपती संभाजी महाराज यांची राजमुद्रा पाहूया. तर शिवरायांची राजमुद्रा ही शहाजीराजे यांनी तयार करून दिली होती, संस्कृत भाषेमध्ये होती, ती सगळ्यांना आपल्याला माहिती आहे, मुलांची पाठही असते. तर प्रतिपचंद्र लेखेव वर्धविष्णू विश्ववंदिता शाहसूनौ शिवशेषा मुद्रा भद्राय राजते, ही छत्रपती शिवाजी महाराजांची राजमुद्रा होती, शहाजीराजांनी तयार करून दिलेली संस्कृत भाषेमध्ये. आणि ती छत्रपती शिवाजी महाराजांनी की आपल्या स्वराज्याचं नक्की काय ध्येय आहे हे या राजमुद्रेवरून, छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजमुद्रेवरून आपल्याला समजतं. आपण प्रत्येक ठिकाणी राजमुद्रा पाहतो बघा. प्रतिपचंद्रलेखेव वर्धविष्णू विश्ववंदिता शाहसूनो शिवशेषा मुद्रा भद्राय राजते, ही चौथीच्या पुस्तकात सुद्धा आहे आणि आपण ही सर्च केली तर आपल्याला मिळते. तर पहा, याचा अर्थ काय, तर प्रतिपदेच्या चंद्रकलेप्रमाणे वाढत जाणार आणि साऱ्या विश्वाला वंद्य होणार अशी ही शहाजीराजांचे पुत्र छत्रपती शिवाजी महाराज यांची ही राजमुद्रा लोकांच्या कल्याणासाठी आहे. की प्रतिपदेच्या चंद्रकलेप्रमाणे वाढत जाणारं स्वराज्य आणि हे स्वराज्य साऱ्या विश्वाला वंद्य होणार आहे आणि हे शहाजीपुत्र शिवरायांचं स्वराज्य आणि हे कोणासाठी आहे, तर ते जनतेच्या कल्याणासाठी. छत्र स्वराज्य की स्वतःचं राज्य, पण ते कोणासाठी, जनतेसाठी. की महाराज स्वतः राजा व्हायचं म्हणून राज्य निर्माण केलं नाही, तर जनता जनतेला एक सुखवस्तू राज्य द्यायचे म्हणून हे स्वराज्य निर्माण केले. त्याचे अर्थ पाहिले तर भरपूर आणि वेगवेगळ्या प्रकारे निघू शकतात, त्याची व्याप्ती ही तुफानी. पण आपण सध्या फक्त राजमुद्रा पाहूया की ही प्रतिपदेच्या चंद्रकलेप्रमाणे वाढत जाणारं आणि ह्या साऱ्या विश्वाला वंद्य असणारं असं हे शिवरायांचं शहाजीपुत्र शिवरायांचं स्वराज्य आणि सगळ्यात महत्त्वाचं ते जनतेच्या कल्याणासाठी राज्य आहे, पण कोणाचं आहे, जनतेचं आहे आणि याच्यातून जनतेचं कल्याण होणार आहे. ही एक राजमुद्रा शिवाजी महाराजांची होती. तसंच छत्रपती शिवाजी महाराजांनंतर शिवपुत्र शिवपुत्र संभाजी महाराज, संभाजी महाराज दुसरे छत्रपती स्वराज्याचे आणि त्यांचीही राजमुद्रा होती. तर ती काय होती बघा. श्री शंभो शिवजातस्य मुद्रा धौरीव राजते यंद्यक सेविनी लेखा वर्तते कास्य नोपरी. की आपण सहसा शक्यतो नाही आहे ती आणि भरपूर जणांना माहीतही नसेल. तर बघा राजमुद्रा कशी आहे. श्री शंभो शिवजातस्य मुद्रा धौरीव राजते यंदकसेविनी लेखावर्तते कास्य नौपरी. ही छत्रपती संभाजी महाराज यांची राजमुद्रा आहे. श्री शंभो शिवजातस्य मुद्रा धौरीव राजते यंदकसेविनी लेखा वर्तते कस्य नौपरी. तिचा अर्थ काय तर बघा, या शिवपुत्र छत्रपती संभाजी महाराजांच्या राजमुद्रेचा अर्थ तोही बघा. शिवपुत्र शिवपुत्र श्री शंभूराजे यांची राजमुद्रा सूर्याच्या तेजाप्रमाणे आकाशी शोभते आहे आणि ही लोकांच्या कल्याणाकरिता तिचा अंमल हा सर्वत्र गाजणार आहे. त्यासाठीच ही मुद्रा सदैव प्रकाशमान आहे. या दोन्ही राजमुद्रा पाहिल्या आपण, शिवरायांची राजमुद्रा आणि संभाजी छत्रपती संभाजी महाराजांची राजमुद्रा. ह्या दोन्ही छत्रपतींची राजमुद्रा याच्यामधून स महत्त्वाचं काय तर जनतेचं कल्याण. शिवपुत्र छत्रपती संभाजी महाराजांची कल्याण राजमुद्रासुद्धा लोकांच्या कल्याणाकरता तिचा सर्व अंमल सर्वत्र गाजणार आहे, त्यासाठी ही मुद्रा सदैव प्रकाशमान आहे. तर पहा छत्रपती शिवाजी महाराजांची राजमुद्रा. प्रतिपचंद्रलेखेव वर्धविष्णू विश्ववंदिता शाहसूनो शिवशेषा मुद्रा भद्राय राजते. प्रतिपदेच्या चंद्राप्रमाणे वाढत जाणारे व साऱ्या विश्वाला वंद्य होणारे शहाजीपुत्र शिवरायांचं स्वराज्य जनतेच्या कल्याणासाठी. तसंच छत्रपती संभाजी महाराजांची राजमुद्रा श्री शंभो शिवजातस्य मुद्रा धौरी व राजते यंद्यकसेविनी लेखा वर्तते कस्य नोपरी. शिवपुत्र श्री शंभूराजे यांची राजमुद्रा सूर्याच्या तेजाप्रमाणे आकाशी शोभते आहे. लोकांच्या कल्याणाकरिता तिचा अंमल सर्वत्र गाजणार आहे, त्यासाठी ही मुद्रा सदैव प्रकाशमान आहे. धन्यवाद.